हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर आजचा चहा तुमच्यासोबत आणि इकडे वाजले सकाळचे आठ आणि आज मला काही टिफिन नाही आहे, म्हणजे मिस्टरांना साईटवर जायचं होतं, त्यामुळे आज काही टिफिन नाही आहे. तर आज आमचा तिघांचा स्वयंपाक आहे आणि आमच्या जेवणामध्ये साधंसंच काहीतरी करणार आहे मी. तर ढोबळी मिरची होती तीन आणि एक कांदा घेतला. त्यानंतर मस्त अशी चिरून तिला शेंगदाण्याचं कूट लावून केला. तर मी अशी पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे, नाहीतर मी भरूनच करत असते, पण राजला द्यायची होती मला टिफिनला, त्यामुळे मग मी जरा चिरूनच केली ती. तर इकडे आता चपात्या पण करून घेते आणि राजचा मग टिफिन रेडी होऊन जाईल. तर पुढच्या वेळेस जेव्हा करेल ना ढोबळी मिरची त्यावेळेस तुमच्याशी नक्की शेअर करेल मी कशी केली असं. खूप छान झाली होती, अगदी टेस्टी आणि झटपट होऊन जाणारी. तर इकडे आता राजचा टिफिन रेडी झालेला आहे आणि राज गेला आहे शाळेत आणि लाडूबाई गेली क्लासला. दुपारचा माझा वेळ असा जात असतो. या ठिकाणी आता म्हटलं चला मुलं गेलेत आणि थोडंसं आता आपल्या आवरायचं राहिलेलं आहे, तर ते आता क्लीन करून घेऊया म्हटलं. तर दोन चार पाच दिवसात काहीतरी जसं माझं जमेल तसं मी हा किचन ओटा आणि गॅस शेगडी साफ करून घेत असते, कारण मग त्यावर काहीतरी दूध वगैरे कधीतरी अनावधानाने सांडलं वगैरे ओतू गेलं तर मग त्याचे डाग काळवंडून जातात, खूप असं गरम होऊन मग खूप ते डाग जास्त दिवसांनी घट्ट होऊन जातात आणि ते निघतच नाही. मग मी काय करते, चार पाच दिवसातनं साफ करून घेते, म्हणजे मग खूप असं खराब होत नाही शेगडी. तुम्ही जर का माझी शेगडी बघितली ना तर अगदी नवीसारखी वाटते, असं वाटतं की आत्ताच आणलेली आहे महिन्याभरापूर्वी, कारण मी तिला खूप जास्त असं खराब होऊ देत नाही, लागलीच तिला घासून काढत असते आणि स्वच्छ ठेवत असते आणि आपल्यासाठी चांगलं असतं ते, म्हणजे मुंग्या वगैरे किडे वगैरे होत नाही. त्यामुळे मग मी किचन ओटा गॅस असं साफ करून घेते. तर तेलकट वगैरे पण आपण ज्या ठिकाणी स्वयंपाक करतो ना ती जागा स्वच्छ असली ना तर चांगलं वाटतं. तेलकट वगैरे असली का आपल्याला खूप वेगळं हे होतं, करायलाही मन लागत नाही त्या ठिकाणी. तर इकडे आता काय झालेलं ना की इकडे या वॉश बेसिनमध्ये पाणी तुंबायला लागलेलं आहे, तर त्या जाळीमध्ये मी ना पाऊच वगैरे टाकत असते एक आठ दहा दिवसात पंधरा दिवसात, पण मग आतमध्ये जो पाईप आहे तिकडेच काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे वाटतं, तर त्यामुळे तिकडे पाणी तुंबतं. मग मी ती जाळी वगैरे साफ करून घेते आणि त्यानंतर मग सगळी भांडी आता तिकडे धुवून घेणार आहे. इकडच्या बाजूला वॉशिंग एरिया पण आहे माझा, पण त्या ठिकाणी ना वॉशिंग मशीन वगैरे ठेवलेलं आहे आणि बाकीचाही माझा सामान आहे, मग त्यामुळे मला तिकडे काही मी करत नाही, कारण तिकडे खाली बसून करायला लागतं आणि इकडे पटकन होतं माझं, म्हणजे गॅस ओट्याजवळ वॉश बेसिनमध्ये पटकन धुतले जातात भांडी, तर त्यामुळे मी इकडेच मग साफ करून घेत असते. आणि खूप काही जास्त नसतं, तीन चार जणांचे भांडे तरी किती असतात, त्यामुळे मग इकडे उभं राहून पटकन होतं म्हणून मी इकडे करून घेते. तर या ठिकाणी आता हे पण स्वच्छ करून घेते. त्यानंतर आम्हाला सायबरला जायचं होतं, त्यामुळे मग दोघींनी जेवण केलं आणि मग सायबरला लाडूबाईचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी जायचं होतं, पण काहीतरी त्रुटी होत्या थोड्याफार, मग त्या डॉक्युमेंट्स वगैरे पण कमी होते, मग त्यामुळे मग परत आलो आम्ही आणि चला म्हटलं जेवण करून घेऊया. त्यानंतर मग संध्याकाळी बाहेर गेले आणि मला काही भाज्या वगैरे पण आणायच्या होत्या, त्या कांदे बटाटे वगैरे असं मला आणायचं होतं आणि काही भाज्या पण आणायच्या होत्या. आता म्हणजे दु उद्या तर उपवास आहे, पण म्हटलं आज आपण घेऊन येऊया भाज्या म्हटलं आणि काहीतरी उपवासाचं पण आणता येईल म्हटलं, मग त्यासाठी बाहेर गेलो होतो. तर राज आणि मी गाडीवरच गेलो होतो दोघंजणं आणि थोडासा किराणा पण माझा संपला होता, तर तो पण आणायचा होता मला. तर या ठिकाणी एका ठिकाणी कांदे बटाटे वगैरे घेतले आणि इकडे आता मिरची वगैरे भाज्या वगैरे घेतल्या.
तर जवळच आहे भाजी मार्केट इकडे आणि पायी पण आपल्याला जाता येतं. पण आता मला थोडं जास्त वजन होतं माझ्याकडे, म्हणून आम्ही दोघं जणं मग गाडीनेच गेलो होतो. तर इकडे मिरच्या वगैरे घेतल्या आणि इकडे ना भाज्यांचे रेट खूप जास्त आहेत असं मला वाटतं. म्हणजे गावी खूप स्वस्त होते आणि इथे खूप जास्त आहेत असं वाटतं मला. तर ते पण आहे, म्हणजे तीस रुपये किंवा वीस रुपये पाव अशा भाज्या इकडे मिळतात. तर थोडंसं ते मला हे वाटतं की खूप जास्त भाव आहे भाज्यांना असं. तर इकडे आता भाजी वगैरे घेऊन घरी आले होते आणि ज्या भाज्या धुवून ठेवायच्या त्या धुवून ठेवते मी, नाहीतर मग ज्या काही भाज्या अशा असतात ना की त्यांना धुवून ठेवल्या की त्या खराब होतात, म्हणून मग मी बाकीच्या तशाच भरून ठेवते. आता इकडे म्हटलं चला आपण वेगळे करून घेऊया. आणि मला ना ते चेरी टोमॅटो पण दिसले, मग ते पण घेतले मी. ते पण जर रेसिपी वगैरे काही केली तर तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर या ठिकाणी आता ते पण वेगळे करून घेते म्हटलं, कारण ते दाबले जातील, खूप असे छोटे होते. तर इकडे लाडूबाईचं म्हणणं होतं की मम्मा बेबी पोटॅटो असतात आणि चेरी टोमॅटो असतात, कारण मी तिला बेबी टोमॅटोच म्हटले. मग तिने म्हटले की असं नसतं मम्मा, त्याला चेरी टोमॅटो म्हणतात. असा विषय चाललेला होता. आणि मुलं मोठी झाला झाली ना खूप हुशार होऊन जातात आणि खूप शहाणी पण होऊन जातात, आपल्याला शिकवायला लागतात ती. तर असं चाललेलं होतं आमचं दोघांचं ग गोष्टी गप्पा गोष्टी. तर आता इकडे भाज्या वगैरे वेगळ्या करून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी करणार आहे. तर स्वयंपाकाचं आज काहीच असं वेगळं नाही आहे, साधंसंच आपलं कढी आणि खिचडी करणार होते, म्हणून मग तुमच्याशी काही शेअर केलं नाही. खूप वेळा मी दाखवली तुम्हाला माझी खिचडी करण्याची पद्धत, तर ती तुम्ही बघू शकता मागच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर आता म्हटलं सगळ्या भाज्या आता वेगळ्या करून घेऊया म्हटलं आणि मग फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर या ठिकाणी तेच चाललेलं होतं माझं काम आणि मुलांचा एका बाजूला अभ्यास चाललेला होता, म्हणजे राजचा बायजूसचे क्लास वगैरे त्याचेच असतात रात्रीच्या वेळेस, म्हणजे साडेसात नंतर, तर तेच तो करत असतो. त्यानंतर इकडे मग सगळं आटोपलं माझं आणि त्यानंतर म्हटलं चला उद्यासाठी आपण इकडे साबुदाणे भिजून घेऊया. आणि कसा भिजायचा आणि मोकळा मोक अगदी मोकळा छान असा सुटसुटीत साबुदाणा कसा करायचा मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. तर या ठिकाणी आता साबुदाणा मी भिजवून घेतला आहे आणि असेच तुम्ही व्हिडिओ बघत राहत जा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये फ्रेंड्स. आणि व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट्समध्ये सांगत जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.